आणि उपसरपंच रामाई दौंड यांना विनंती करतो, त्यांनी डायसवर.
ती खुर्ची घ्या.
हा, घ्या.
उद्धव.
घ्या, घ्या.
ती खुर्ची घ्या.
बसा. बसा.
लाटाचे तीन फाडा कुठे गेला?
हा, हा.
सौ मुंडे यांनी डायसवर यावं. माणिक मुंडेचे मिसेस. नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय बनसोडे सर, आजचे सत्कार मूर्ती माणिक मारुती मुंडे, सौ मुंडे, सरपंच धनराज फड, आजचे प्रमुख पाहुणे रामाई दौंड, retired general manager Niture sir आणि आकणगिरे सर आणि सर्व कर्मचारी, रिटायर्ड कर्मचारी आणि मुंडे परिवारातील सर्व स्नेही. तर 30/4/2025 आज मुंडे रिटायर होत आहेत. ज्युनियर इंजिनियर चाकूर येथे कार्यरत होते. त्यांची जन्मतारीख 12/4/1962 साली झाली. मुक्काम पोस्ट दौंडवाडी, तालुका परळी, जिल्हा बीड. शिक्षण चौथी पास. सर्व्हिस 1/10/1989 पासून चालू झाली. 35 वर्ष 6 महिने 29 दिवस, म्हणजे 35 वर्ष 7 महिने हरकत नाही, एवढी त्यांची सर्व्हिस झाली. पहिली पोस्टिंग कॉस्बार 1990 साली झाली. DTM Munde म्हणून त्यांनी प्रमोशन घेतले 21/5/2007 रोजी. JE म्हणून 9 वर्ष लातूर MDF power plant मध्ये काम केले. JE म्हणून 9 वर्ष चाकूर येथे कार्य केले आणि आज चाकूर येथून लातूर जिल्ह्यातून रिटायर होत आहेत. त्यांचा परिवार सौ लक्ष्मी माणिक मुंडे, दोन मुलं, बाळासाहेब माणिक मुंडे SSC BA, दुसरा मुलगा मनोज कुमार माणिक मुंडे PhD in MCA, Pune येथे सॉफ्टवेअर कंपनीमध्ये कार्यरत आहेत.
तर हे थोडक्यात मी माणिक मुंडे यांचा परिचय करून दिलं. आता कार्यक्रमाला सुरुवात करूया. आपण कार्यक्रमाच्या सुरुवात करण्यासाठी सत्कारापासून स्वागत करतो. तर प्रथमतः मी संदीप शास्त्रीला विनंती करतो, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष DDM sir Bansode सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मी DDM सरांना विनंती करतो की आज सत्कार मूर्ती माणिक मुंडे यांचा सत्कार करावा.
आलं पाहिजे हे. दाबून नाही.
मी कदम मॅडमला विनंती करतो की त्यांनी सौ मुंडे मणीचं पुष्प देऊन स्वागत करावं.
मी गुट्टे साहेबांना विनंती करतो, त्यांनी सरपंच या धनंजय फड साहेबांचं पुष्प देऊन स्वागत करावं. मी महाबळे साहेबांना विनंती करतो की माजी सरपंच लिंबाजी राऊत यांचं पुष्प देऊन स्वागत करावं. मी तिवारी साहेबांना विनंती करतो, त्यांनी आपले retired general manager BSNL Latur Jetwa साहेबांचं पुष्प देऊन स्वागत करावं. मी एडलेजींना विनंती करतो, त्यांनी पुष्प देऊन आपले आकरकर साहेबांचं स्वागत करावं. मी स्वतः रामहरी धोंड उपसरपंच यांचं पुष्प देऊन स्वागत. आता गुट्टे साहेब, अहमदपूर SDA मुंडेचं सत्कार करू इच्छितात, एक ग्रुप करून. त्यांना विनंती करतो, त्यांनी या मुंडेचं स्वागत करा.
बाहेर या, बाहेर या, बाहेर बाहेर या, बाहेर या.
काय म्हणलो?
देशमाने मॅडमचं राहिलं ना स्वागत.
हां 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 हां.
अशी टाकायला पाहिजे ते. तसा.
हां हां.
हार घाला, हार घाला घाला.
चप्पल चप्पल राहिलं.
कुलकर्णी मॅडमला विनंती करतो, त्यांनी पुष्प देऊन देशमाने मॅडमचं स्वागत करावं.
लय टाइम लागतो.
निटोडे साहेब मुंडेचा सत्कार करू इच्छितात. निटोडे साहेबांना विनंती करतो मुंडे.
तुम्ही बाहेरच उभा टाका आता दोघं बी. काय करा, तुम्ही दोघं आता उभा टाका बाहेर आणि पुढचं लगेच नाव सुचा. सर, सर, पुढचं लगेच नाव सुचवा मग आता म्हणजे वेळ होत नाही. पाटील सर.
कांदे कदम दौंड काल यांना विनंती करतो, त्यांनी मुंड्यांचा सत्कार करू इच्छितात, त्यांनी तत्पर यावं.
त्यांचं.
नाव घेतलं विद्यार्थी दोन कशाला पण ते त्यांचं नाव जाईल.
हो ना, हो ना, हो ना.
अच्छा, सो पुरी वहिनी आहे. हा, अच्छा, हा, त्यांनी सत्कार करू इच्छितात मुंडेचा, सो मुंडे वहिनी.
एकाला एक असा हात लावायचा, एकाला एक, खूप वेळ व्यवस्थित दिसतो.
गणपतीला विनंती करतो, त्यांनी मुंडेंचा सत्कार करू इच्छितात. अच्छा, ज्या सोसायटीत मुंडे राहतात ते सोसायटीतर्फे त्यांचा सत्कार करू इच्छितात, तर सत्कार सोसायटीच्या सदस्यांना विनंती करतो, मुंडेचा सत्कार.
झालं ना एकदा.
कदमचा बुके विसरला होता तर त्याचा बुके इथे दिसतात. अच्छा, BSF चे रिटायर्ड कर्मचारी देशपांडे साहेब मुंडेचा सत्कार करू इच्छितात, कारण चाकूर येथे BSF असल्यामुळे, BSF होतं आणि हे sir Deshpande sir telecommunication department असल्यामुळे तिथे कम्युनिकेशन जास्त आहे त्यांचं. आणि देशपांडे साहेबांच्या रिटायरमेंटला आम्ही पण गेलो होतो.
BSF तर्फे आपल्याला आधी साहेब. हा, BSF.
आता व्यंकोत मारुती फळे मुंडे यांचा सत्कार करू इच्छितात, त्यांना विनंती करतो तुम्ही सत्कार.
हा.